महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीसाठी मोठ्या चुरशीनं आज मतदान झाले. आपण कराड दक्षिण मधील काले गावची दृश्य पाहताय. आज सकाळपासूनच काले येथील मतदान केंद्रावर मतदारांच्या भल्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. दोन तुल्यबळ अशा नेत्यांच्या मध्ये लढत होतीये. महाविकास आघाडीचे माजी मुख्यमंत्री व कराड दक्षिणचे विद्यमान आमदार पृथ्वीराज चव्हाण तर दुसरीकडे महायुतीचे उमेदवार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्यात ही लढत होती. या लढतीकडे आता संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. कोण बाजी मारणार? दोन टर्म पृथ्वीराज चव्हाण या ठिकाणी जिंकून आलेत. आता तिसऱ्यांदा ते हॅट्रिक साधणार का किंवा डॉक्टर अतुलबाबा भोसले या ठिकाणी निवडून येणार, हे आता आज मतदारांनी वीस नोव्हेंबरला मतपेटीद्वारे ठरवले. त्यामुळे तेवीस तारखेला निकाल आहे, तेवीस नोव्हेंबरला निकाल आहे. त्यामुळे नक्की सत्तेच्या चाव्या कराड दक्षिणच्या कोणाच्या हाती मतदार राजांनी दिले आहेत ते आता तेवीस तारखेला स्पष्ट होणार आहे. मात्र कराड तालुक्यात सर्वाधिक उत्साह जो आहे ते काले गावात आज दिसून आला आहे. आज सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मोठी गर्दी केली होती. ही काले येथील मतदान केंद्रावरची आपण दृश्य पाहत आहे.